महाराष्ट्र 2047 जाणीव जागृती कार्यशाळा म्हणून आपण आयोजित केला आहे. आपल्या भारताचे अत्यंत प्रभावशाली प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या संकल्पनेतून आलेली ही एक नवीन बाब, ज्यामध्ये भारत विकसित भारत 2047 आणि त्याच संकल्पनेला पुढे नेत असताना आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी ती त्याच ताकदीने उचलून त्याच पुढचा टप्पा म्हणजे महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र 2047 आणि ह्या विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटची तयारी आपलं महाराष्ट्र शासन करते आहे. आणि त्यानिमित्तानं ह्या विजन डॉक्युमेंटमध्ये उच्च शिक्षण क्षेत्राचं जे प्रमुख योगदान आहे ते योगदान कशा पद्धतीनं असावं या संपूर्ण विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. मला या ठिकाणी सांगताना अत्यंत आनंद होतो की महाराष्ट्र आणि त्यातही विकसित महाराष्ट्र बनत असताना, ह्या विकसित महाराष्ट्र बनत असताना त्यामध्ये महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचं प्रशासन आणि महाराष्ट्र राज्यात कार्यरत सर्व संघटन आणि महाराष्ट्र राज्यात कार्यरत सर्व कर्मचारी या सगळ्यांचं योगदान जोपर्यंत प्रभावी योगदान येत नाही तोपर्यंत विकसित महाराष्ट्र 2047 हे व्हिजन आपलं अंधुकसं असेल असं मला वाटतं. म्हणूनच अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा पुढाकार, अर्थात ह्या पुढाकार घेत असताना सर्वात महत्त्वाची भूमिका जशी प्रदीपजी खेडकर सरांची आहे तशीच ती आदरणीय आपल्या राज्याचे शिक्षण संचालक शैलेंद्रजी देवळाणकर सरांची देखील आहे. त्यांच्याच दूरदृष्टीतून आज हा कार्यक्रम साकारतोय. माननीय दादांना मला सांगताना अत्यंत अभिमान देखील वाटतोय. दादा, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाशी संलग्नित त्यांचे कार्यकर्ते आज या सभागृहात हा आकडा जो दिसतोय ह्या आकड्याच्या मागे अजून एक आकडा आहे दादा, 780 लोकांचं रजिस्ट्रेशन या कार्यशाळेसाठी झालेलं आहे आणि 780 लोक दुपारपर्यंत या सभागृहामध्ये कसे बसतील हा आत्ताच एक प्रश्नचिन्ह आहे की आत्ताच आपल्या जवळच्या खुर्च्या संपलेल्या आहेत. मला असं वाटतं की हा प्राध्यापक वृंद जो इथं आलेला आहे, जसं विकसित महाराष्ट्र 2047 हे आमचं स्वप्न आहे तसंच स्वप्न आमचं हेही आहे की हा संघटित वर्ग तितक्याच ताकदीने नरिश केला गेला पाहिजे आणि हे नरिशमेंट जी आहे ही नरिशमेंट आपल्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व्हावी आणि ती नरिशमेंटची सुरुवात आपल्या माध्यमातून.